Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रायोजक आहेत ऑफकी studios, music and recording studio Ambi Dumala. Audio advertising, music composition, recording, background music, mixing and mastering services आता आपल्या पठार भागात. संपर्क 9595654875.
जय पंढरीनाथ पथवे. आंबे खालसा या ठिकाणी माझी शेतजमीन आहे. या संदर्भात मी वेळोवेळी इथे दखल घेत असतो. तर इथे अंडर बायपासचे काम सुरू आहे सध्या. तर हे काम नॅशनल हायवे पुणे यांच्यातर्फे चालू आहे. त्यांनी एका खाजगी कंपनीला इथं नेमून दिलेलं आहे. परंतु इथल्या स्थानिक शेतकऱ्यांची बरीचशी जमीन त्यामध्ये चालली गेली. परंतु कुठलीही नोटीस न देता किंवा विचारणा न करता हे काम चालू आहे. तर या कामाविषयी मी वेळोवेळी माहितीच्या अधिकारात भरपूर सारी माहिती मागवली, परंतु जे काही संबंधित सरकारी कार्यालय जसं की सार्वजनिक बांधकाम उपविभाग अकोले, सार्वजनिक बांधकाम विभाग संगमनेर, राष्ट्रीय महामार्ग पुणे नॅशनल हायवे व प्रांत कार्यालय, तहसील कार्यालय, जिल्हाधिकारी कार्यालय अहमदनगर यांच्याकडे वेळोवेळी मी संबंधित कामाची तक्रार केलेली, परंतु आजपर्यंत शासकीय अधिकारी या कुठल्याही प्रकारची दखल घेतली नाही किंवा त्याची जे काही माझे अर्ज आहे त्यावर पुनर्विचार त्यांनी केलेला नाही आहे किंवा मला त्याचा काही रिप्लाय दिलेला नाही आहे. तर तरी हे काम पूर्णपणे बोगसरित्या इथे सुरू आहे. याचा पुरावा म्हणून मी माझ्याकडे सर्व काही कागदपत्रे जे की मी माहितीच्या अधिकारात मिळवलेले आहेत. तर संबंधित अधिकाऱ्यांना आम्ही त्याविषयी चर्चा केली असता त्याचे उडवाउडवीचे उत्तर आम्हाला मिळत आहे. म्हणजे त्यांना विचारलं असतं की संबंधित कामाचे भूसंपादन कधी झाले, प्राथमिक सर्वेक्षण केव्हा झालं, त्याचा अहवाल आहे का, किंवा सदर काम कसे तुम्ही चालू केले, तर त्याचं कुठलंही कागदपत्र त्यांच्याकडे नाही आहे किंवा कुठलाही अधिकारी माझे उत्तर देण्यास सक्षम नाही आहे. तर यासंबंधी आम्ही स्थानिक शेतकऱ्यांनी सर्व काही 4 महिने झाले वेळोवेळी काम बंद करतो, परंतु रात्री अपरात्री 1 वाजता 2 वाजता येऊन ते काम चालू करतात. तर या कामाविषयी मी स्थानिक जेवढे काही सामाजिक कार्यकर्ते आहे, नेते आहे, पुढारी आहे यांच्याकडे सुद्धा आम्ही प्रत्यक्ष भेट घेतलेली, परंतु त्यांचे देखील या कामाकडे लक्ष नाही. कारण की इथे राहणारा सर्व समाज हा आदिवासी आहे. आदिवासी समाजावर अन्याय पूर्णपणे चालू, हा उघड उघड चालू आहे, पण त्याची दखल कुणीही घेत नाही आहे. तर त्यासाठी मी वेळोवेळी सगळ्या कार्यालयांना पत्रव्यवहार करतोय, परंतु या पत्रव्यवहाराचाही कुणीही विचार करत नाही किंवा कुठलाही शासकीय अधिकारी, सरकारी नोकर आहेत ते सक्षम नाही आहेत माझे उत्तर देण्यासाठी. तरी माझी सर्व संबंधित कार्यालयांना किंवा शासकीय अधिकाऱ्यांना हीच विनंती आहे की आमची जी मागणी आहे ती आम्हाला समजून सांगावा व पुढील काम चालू करावे. कारण की वेळोवेळी आम्ही हीच मागणी करतोय की तुम्ही आम्हाला कागदपत्रे दाखवा, तुमचे जे काही डॉक्युमेंटेशन आहे ते दाखवा, तुमच्या कार्यालयात येण्यास साठी आम्ही तयार आहोत. ज्या दिवशी सांगाल त्या दिवशी आम्ही तुमच्या कार्यालयात येऊन आम्हाला आमचे विचार ऐकावे व तुमचं जे काही शासकीय नियम आहेत ते आम्हाला समजून सांगावे, जेणेकरून इथल्या गोरगरीब शेतकऱ्यांची वेगवेगळ्या कार्यालयात जाण्यासाठी हेलपाटे होणार नाही किंवा जे काही मुद्दा आहे तो व्यवस्थितरित्या समजून घेतला जाईल.
मग आता <clears throat> हे तुमचं खाजगी क्षेत्र आहे आणि याच्यामध्ये खोदकाम केलं, यातला जो मुरुम उपसला गेला आहे, याबाबत काय सांगाल?
परंतु इथला जो मुरुम आहे त्यांनी सांगितलं की आम्ही मुरुम हा आमच्या कंपनीच्या जागेवर जे करार पद्धतीने घेतले त्यावर साठवणूक, पण प्रत्यक्षात असे दिसून येते की हा जो मुरुम आहे तो सर्वत्र आंबे परिसरात सर्वत्र टाकला जातोय अवैधरित्या आणि त्याचे पुरावे आम्ही प्रांत कार्यालय तसेच तहसील कार्यालय यांना देखील दिलेले, परंतु त्या तरी देखील यावर कुठलीही कारवाई केली जात नाही. हा जो मुरुम आहे, जे गौण खनिज आहे, त्यात दगड मुरुम सर्वच माती ते सगळं अवैधरित्या वेळोवेळी कुठेही म्हणजे गावात आंबी खालसा परिसरात टाकला जातोय. त्याचे पुरावेसुद्धा आम्ही तहसील कार्यालयात दिलेले, पण त्यावर सुद्धा संबंधित शासकीय अधिकारी कुठलीही कारवाई करत नाही.
काय?
तरी जे काही संबंधित अधिकारी त्यांनी प्रत्यक्ष येऊन आम्हाला जे काही कागदपत्रे आहे ते दाखवावी व जर आमची जमीन असेल तर पूर्व जशी आमची जमीन होती तशी आमची जमीन पूर्वरित्या जशी होती तशी आम्हाला करून द्यावी किंवा जे काही सरकारी कामासाठी जमीन देण्याचा जो निर्णय तो पूर्णपणे शेतकऱ्यांचा असेल तर आमची अशीच मागणी आहे की आम्ही ठरवू की आम्हाला जमीन रस्त्यासाठी द्यायची अगर नाही द्यायची, परंतु संबंधित अधिकाऱ्यांनी ते यावे व त्याची चौकशी करावी, त्यानंतर काम चालू करावे.
सुषमा पंढरीनाथ पथवे. इथं अंडर बायपासचं काम चालू आहे. त्यांच्या नजदीक माझी जमीन आहे आणि त्या जमिनीतसुद्धा खोदकाम केलं आहे. मग आम्ही वारंवार तक्रार करूनसुद्धा आमची कुणीच दखल घेत नाही. आणि ते हायवेचं काम आहे, पण PWDच्या हद्दीत त्यांनी काम केलं आहे. आणि PWDवाले म्हणत्या का आम्ही जागा सरकारच्या काळातच घेतलेली, पण मग त्याचा काय पुरावा असेल ना, लांबी रुंदी, ते आम्ही त्यांना म्हणतो तुम्ही दाखवा आणि काम करा. पण ते आम्हाला 4 महिन्यापासून कागदपत्र देतच नाहीत. जेवढी जागा आहे किंवा नाही, मग आमचं त्यांनीच पूर्ण समाधान करावा आणि मग काम करावं. आम्हाला म्हणत्या मोजणी भरा. मग आम्ही तहसीलकडं गेलो, प्रांताकडं गेलो, ते सगळे म्हणत्या का तुम्ही मोजणी करा, तुमची जागा सिद्ध करा. मग त्याच्यासाठी आम्ही आता मोजणी भरली. जोपर्यंत मोजणी येत नाही तोपर्यंत त्यांनी काम बंद ठेवावं आणि आम्हाला नोटीस नाही, काहीच नाही देते. आणि काहीच विचारलं तर ते म्हणत्या हायवेचं काम चालू आहे. हायवेवाले म्हणत्या तुम्ही PWDकडे जा. त्या ऑफिसमध्ये गेले का ते म्हणते ह्या ऑफिसला जा. आम्ही जायचं कुठं?
आणि आमच्या याच्यात भरपूर खोदकाम केलं आहे, मुरुम पण इकडे तिकडे नेला आहे. आता ते त्यांनी आमची सगळी जागा जमीन जशी होती तशी आम्हाला करून द्यावं.
बरं, आता तुमची मागणी काय आहे मग त्यांचं?
आमची मागणी हीच आहे का त्यांनी ते आम्हाला सांगता सिद्ध करा, पण त्यांनी सिद्ध करावं का त्यांचा रस्ता किती फुटाचा आहे, किती मीटरचा आहे, त्यांनी सिद्ध करावं असं.
हं. हं, हं. म्हणजे त्यांनी बळजबरी अधिग्रहण केलेलं आहे.
हो, बळजबरी अधिग्रहण केलेलं आहे. आम्हाला कोणतीही सूचना नाही दिली,
काय नोटीस वगैरे दिली का
नोटीस नाही दिलेलं. पोलीस प्रशासन आणतात दमदाटी करून आमच्या तेवढं काम केलं आहे त्यांनी.
हं. तुमच्यावर दमदाटी करतात?
हो, दमदाटी करतात, आमची तक्रार नाही घेतली.
नाही घेते.
माझं नाव गणपत भीमा काळे, राहणार आंबी खालसा. तर याने आमच्या क्षेत्रात आहे ना 20 फूट आतमध्ये मार्किंग करून त्याने ना पूर्णपणे खोदकाम करण्याचं काम चालू केलं आहे. आणि काल मोजणी झाली तर आम्ही आमच्या खुणा सिद्ध केल्यात. आम्ही ते बोलले होते का तुम्ही तुमचं एरिया सिद्ध करा, तर आम्ही काल मोजणी भरून त्यांनी आम्ही आमच्या पद्धतीने आम्ही सिद्ध केलं आहे. त्यांना दाखवून पण दिलं, सरपंचाला दाखवलं आणि त्यांना पण दाखवलं त्या अधिकाऱ्यांना असं.
मग आता काय अडचण काय?
नाही, त्याने आम्ही आमच्या हद्दीत आम्ही काम करून देणार नाही आणि आम्हाला जे पुरावे आम्ही मागितले ना ते आम्हाला दाखवा, नंतर मग ते काम चालू करा आणि आम्ही आमच्या जमिनीत त्यांना देणार नाही.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.